ए चला चला लवकर, चला लवकर, चला लवकर, गडबड झाली, गडबड झाली, चला लवकर, चला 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 चला.
काय ये बाळा.
हो?
काय?
एक गाडी वाढली, एक गाडी वाढली.
हा, मग
एक गाडी वाढली दसऱ्याला. <laughs> या असं जरा अलीकडे अलीकडे या.
दसऱ्याला म्हणजे आधीच आधीच आहे सारखं हात.
हा, गेल्या वर्षी आपल्याकडे एक गाडी होती, ही एक गाडी आणि ही एक गाडी, दोन गाड्या होत्या. आता ह्या बारीने ही एक गाडी वाढली आपली, होय. हा.
मग जागा रिकामी होती की.
अजून एक पुढल्या वर्षी काय येते?
गाडी.
गाडी नाही येत, गाडी नाही, गाड्या बाद झाल्या.
बस का?
प्रत्येक वर्षी काय ना काय घ्यायचं नवीन नवीन, आपलं ठरलेलं आहे. गेल्या वर्षी पण काहीतरी म्हणलं होतं मी, काहीतरी घेतलं होतं गेल्या वेळेस पण. तर ह्या वेळेस पण एक गाडी वाढली. म्हणजे माझं म्हणण्याचा उद्देश काय, आनंदाच्या दिवशी, आनंदाच्या वर्षी काय ना काय प्रत्येक वर्षी एक खरेदी करायचं म्हणजे करायचं. तर हा, सर्वांचं प्रेम आणि आशीर्वाद असं राहू द्या आणि सगळ्या विजयदशमी आणि दसऱ्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा तर आता मस्तपैकी हार आणले, तर तिघाला तीन आणले ते का नाही?
म्हणजे लक्षात राहत. खूप साऱ्या शुभेच्छा आमच्या परिवाराकडून.
ही खडुळे लागलीत भांडण करायला. होय, त्या वर्षी दोन कामं झालीत पण एक ती आपलं लेडीज शॉप एक आणि एक गाडी एक. हे तर गाड्या सगळ्याला माहिती आहे आपलं. काय ना काय जुगाड लावत राहायचं जर त्या वर्षी. होय, अजून
पुढच्या वर्षी नियोजन आहे काहीतरी.
पुढल्या वर्षी अजून काहीतरी काहीतरी करत राहायचं. सोनं घ्या, नाणं घ्या, घर बांधा, काय जर करा, पण प्रत्येक वर्षी काय ना काय करा.
करा.
सगळं तुम्हाला पण सांगतो, जे व्हिडिओ बघ त्यांना पण काय ना काय प्रत्येक वर्षी खबडब करत राहायचं.
जीवनात खबडब केलं तर खालीवरी झालं तरच माणूस पडत जाते.
टिंग टिंग ग बसा.
भांडणं करू नका.
हा, तर आता हार घालाय मला मदत करा.
हा.
पहिला मोठ्या गाडीला घालू.
बर.
हा, मग ह्या गाडीला, मग त्या गाडीला, रीतसर सरळ मार्गी.
हा.
ओके. हे बघा, आता झालं ओके मध्ये कार्यक्रम. तिन्हीच्या तिन्ही गाडीला आपल्या.
आता स्वस्तिक काढून घेऊ का गाडीवर?
हा, घ्या की या. हार शिवानी चांगला आहे का हार?
शिवानी. सर.
मग भारी आहे ना. स्वस्तिक काढली आता बायको.
खाली स्वस्तिक.
स्वस्तीच्या खाली स्वस्तिक, फुलाचं पण काढले घे ना.
मग
स्वस्तिक काढण्याची पद्धत जी आहे ती वेगळी असते. होय, ते आपल्याला माहित नाही.
पद्धत वेगळी असते काय?
मग हे काय बघ, तुझी पद्धत बघ कशी आहे, का <laughs> शिवानी?
नाही काय चांगलं.
चांगलं आहे, चांगलं आहे, एक नंबर.
मम्मा, इथं टिपका दे की.
हा, त्या गाडीपाशी उभा राहा. बारक्या गाडीपाशी एक, मोठ्या गाडीपाशी एक. हा, असं.
अजून बारक्या गाडीला काढायचंय की.
आता बारक्या गाडीवर R15 वर आपल्या नवीन आलेल्या वय.
मग.
ही शिवानीची गाडी. शिवानी, तुझी गाडी कुठली ग? आणि खुशा, तुझी गाडी?
मोठी.
मोठी.
मोठी हाणणार आहे ते ना.
आईच्या गावात वर्षा डायरेक्ट मोठी. बुलेट कोणाची? तुझी?
बुलेट आत्याची.
आणि तुझी?
माझी बाई, आपल्या दोघींची मग बुलेट.
हा. तू मला बसवून मागं हाणायची अहो.
तुम्ही आणायची, मी नाही बाबा.
का कवा तू शिकायची मग?
सर सरक बा, लागल पोळ.
वाऱ्यात सुद्धा हाय त्या म्हणजे पंत्या.
नशीब लागते.
तर चला, स्वस्तिक काढून झालेलं आहे एकदम मस्त जकास तिने तिने गाडीवर.
आता पूजा करूया.
आता पूजा करून घेऊया हा.
हम्म.
आईच्या हस्ते मोठ्या गाडीची पूजा करण्यात आलेली आहे.
माझी गाडी.
हा, तुझी गाडी आहे, तिकडे बसतो मग. हा, सगळीकडे पट्ट वाडा तुम्ही हो.
असू द्या, नवीन थोडीच आहे आता, झालं की. नवीन असताना लय जपलं होतं तुम्ही.
शिवाने, शिवानीला कपडे काही नवीन घेतले नाही ती.
दिवाळीला घ्यायची.
दिवाळीला घ्यायची.
करा ग शिवाने.
मला बी घ्यायची होती. मला बी.
आता.
तुमची गाडी शिवानी पूजा करायली का नाही ग शिवानी?
माझी तिकडं आहे.
हम्म?
माझी तिकडं.
हा, बरोबर, तिकडची गाडी तू कर बाय. हा.
हे तांदूळ किती ते टाका, फुलं टाका, हे फुलं टाका. आता दोन्ही हातानं ओवळा असं. साखर ठेवते त्या इथं ठेवते. ओके.
इकडे बघा शिवानी. चला तिकडच्या गाडीकडे. खुशी आता.
खुशा.
खुशी या गाडीची खुशा, तू कर पूजा. सगळ्याला गाडीच्या मला नाही.
इथं उभं राहा. हं, हे लाव हे.
तुम्हाला मोठी.
हे लाव, हे हे इथं लाव त्या हातान त्या.
खुशी मामाच्या गाडीवर बसते आणि गाडीवर बसते आणि तुम्ही गाडीवर बसा.
पोळल. इथं लाव, इथं लाव. हा.
तू सर.
हा, हळद लाव. हे हे हे
कुठं?
हं, बाजूला लाव त्याच्या. हा हा, हे तांदूळ घेतलं.
टाका.
खुशाला आमचं शिकवावं लागतंय सगळं का नाही खुशा?
असं टाक असं.
हा, टाका.
हं, टाका.
हा, फुलं ठेवा.
हे फुलं फुलं.
डोका घे बाजूला तिकडे.
हं, आता हे साखर घ्या.
साखर ठेवा हो.
कुठं?
हं, ठेवा इथंच. आता धर दोन्ही हातानं.
हम्म.
असं थांब थांब, हा असं ववळा.
खुशी नाही
ववळा.
तिकडे बघ.
ठेवलं सगळं फुलं.
ववळा.
हम्म.
फुलं
झोका सोड.
आता नारळ फोडून घ्या.
लगेच. तिन्ही गाड्यात एकाच नारळ आणलाय आता.
हं. मग एकच असतो तिन्ही गाड्यात, आता तिन्ही लाईनीनं लावले ते की.
चला मग चला. चला शंभो शिवशंकर हरिनारायण गोविंद गोपाल. आता नारळ कसं फुटतंय बघा आता. होय. हा लय डेंजर. त्यातनं पाणी वाचलं आहे तुम्हाला थांबा. पाणी का नाही? हा लेकरासनला पाणी.
पाणी नारळ.
हो मी कुठं व्हिडिओ घ्यायचा असतो असा तोंडाकडनं. ओम. बघा पाण्यासाठी नारळ फोडला दमानं आणि पाणीच नाही,
आणि पाणीच थोडंसंच होत.
थोडस होतं. देवा परमेश्वरा अशी प्रगती होती माझ्या बरोबर सगळ्यांची होती, पै पाहुण्याची होती, आमची युट्यूब फॅमिलीची होती, फेसबुक फॅमिलीची होती, सगळ्यांची होती प्रगती. होय माझ्या बरोबर सगळ्यांची होती, सगळ्यांच्या घरात भरभराटी येऊ द्या. पण माणसाने
जे जे आपल्याला चांगला चांगला आशीर्वाद देते, ते आपल्याला सपोर्ट करते ते त्यांना.
हा आता काय झालंय माहिती आहे का, आता गाडीची पूजा सगळी झाली ती. हा आता मेन दुकानाची पूजा करायची आपल्या का नाही का?
मग
शिवखुशी लेडीज शॉपी जरी बंद असलं तरी पूजा करून घ्यायची आहे.
करायचे.
ती नव्यानं सुरुवात करायची ती अजून त्याला टाइम आहे थोडासा.
बंद म्हणजे बंद नाही, आमचं दुकान चालू आहे फक्त इथल्या कस्टमरसाठी आपल्या लोकलच्या.
ऑनलाईन फक्त बंद आहे. हा ऑनलाईन पण लवकरात लवकर चालू करणार आहे आपण. तर चला दुकानाची पूजा करून घेऊ मस्तपैकी नवीन. होय चला. योगितानं हार बनवलाय, आता बनवलाय का मला काय माहिती का बिचारा
आत्यानं बनवलाय. हा मी चौकटीला बनवला होता ना.
लावून घेते असं धर का जरा हात बाई हातात धरू नका, लावतो याला बारबार सिस्टमॅटिक. शिडी बी आपल्याकडे. होय दरबर असं तिकडं हार आहे अपुरा बरं का, त्यामुळे आता अपुरा बांधतो आता मी पण.
मग काय अपूर्ण झालाय.
हो आता काय करायचं, घरी बनवलाय म्हणल्यावर काय तर कमी जास्त होणार आहे.
<laughs>
काय म्हणायचं,
मग काय तर इथनं बांधायला लागल्या तर असं
ठीक आहे काय अडचण नाही, कमी जास्त काय असं आपण बांधू हे हा.
ही अशा प्रकारे लावला बघा. हमारे दुकान की पूजा चल रही है.
फुलान
फुल पिशवीत आणू का?
हा आण फुलं. आण.
दुकान.
मम्मा मी काढणार.
फुलं आण.
ए पोरी शांत बस, माणसं खवळाली तो तिकडून बघायला बंगल्यात ना सगळे तुझ्याकडे.
तिथं फुलं आहे ते आपण गाडीची पूजा केलेली तिथं.
दिवाळीला मस्तपैकी हार लावू. हो इथं मोठा हार लावायचा, जंकी पंकी एकदम फोटो बिटो काढण्यासाठी करता येते.
हा मोठा.
होय
हा लक्ष्मी पूजनच्या दिवशी.
मग काय.
ओके का?
हं शिवानी खाली टावर फुलं टाकायला लागली. काय आहे खाली लावलं तरी लावायला लागली काय ही योग्य तर.
अहो चौकटीला लावत असते ते, आता ही चौकट नाही म्हणून मी शटरला लावलं. हो चांगलं.
हा असं केलं काय.
या करा पूजा मग. आता कुठं करा, खालीच का
हा
उंबरेला?
कुठं असते चौकटीला असते खाली दारात नाही तिथं मग कसं करते ते.
दुकानाला ओव्हर आहे.
शिवानीचा कार्यक्रम चालू आहे. खोबरा इकडे बघा माझ्याकडे.
लाईनी
सोन इकडे.
उभा राहा.
जा खुशा, ही खुशी खुशी मधली खुशी इथं जागी जा की.
शिव खुशी या की.
तुषार आमच्या साखर लय आवडते.
शिव खुशी लेडीज.
हा, दुकानाची पूजा, गाडीची पूजा झालेले, शस्त्रपूजन परत करूया संध्याकाळी.
आणि गाड्यांची पूजा झाली. संध्याकाळ असते हा.
हा, तर आता
सगळं शस्त्र परत हे शिवानीच काय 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 अभ्यासाचं हे.
ती शस्त्र आहे काय?
वह्या पुस्तक वा.
असं आहे काय? <laughs> तर माझ्यापाशी बी लय आपले कॅमेरे हे भरपूर काय काय साहित्य सामुग्री आहे.
हा. माझी शिलाई मशीन आहे.
हा, लय काय काय आहे.
न वापरले.
शस्त्रपूजनाचा व्हिडिओ करूया नंतर हा.
हं.
तर चला, बाय बाय.